वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
सर्वप्रथम एका लेखकाच्या दोन ओळीपासून आपण सुरुवात करू. त्या लेखकाची ओळ अशी होती, आकाशाला म्हणावं तुझी उंची वाढव, आकाशाला म्हणावं तुझी उंची वाढव, कारण मला झेप घ्यायची आहे. आकाशाला म्हणावं तुझी उंची वाढव, कारण मला झेप घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला उद्योजक व्हायचं असेल, आपल्याला स्वतःला मोटिवेट करायचं असेल तर आपला आत्मविश्वास इतका मोठा असला पाहिजे. बरोबर आहे की नाही? आपला आत्मविश्वास इतका मोठा असला पाहिजे. म्हणून त्या लेखकाच्या मला आवडलेल्या ओळी की आकाशात दोनच ओळी नाही का, परंतु आपल्याला स्पिरिट देणारे आहेत, आत्मविश्वास देणारे आहेत. आकाशाला म्हणावं तू उंची वाढव, मला झेप घ्यायची आहे, आहे का नाही? कारण आपण स्वतःला जर मोटिवेट केलं तर आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये, धंद्यामध्ये प्रोग्रेस करू शकतो, नाही का? नाही तर हे मला जमणार नाही, ते मला जमणार नाही, मग हे कसं करू? हे जर आपण निगेटिव्ह गोष्टीचा विचार केला तर आपण कुठल्याच क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. 99% लोकांच्या अपयशाची कारणं हे त्यांचा नकारात्मक विचार आहे, ज्याला आपण निगेटिव्ह थिंकिंग असं म्हणतो, नाही का? पॉझिटिव्ह, सकारात्मक, सकारात्मक, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह हे नेमकं काय आहे, नाही का? बऱ्याचदा आता समजा मॅडमनी आम्हाला फॉर्म भरायला दिली, आहे का नाही? आम्ही म्हणलं नाही नाही, माझ्या फक्त घरातल्याच लोकांची भरायची, बाकीच्याला माहिती सुद्धा नाही झालं पाहिजे, नाही का? ही निगेटिव्ह थिंकिंगच आहे ना, बरोबर आहे की नाही? आणि आम्हाला जर वाटलं नाहीये आमच्या परिवारासोबत इतर 10 लोकांचंही भलं झालं पाहिजे, याला सकारात्मक विचार म्हणतो. आपल्याला जर व्यवसाय उभा करायचा असेल तर तीन महत्वाच्या गोष्टी असतात. धंदा काय करावा, इथून प्रश्न असतो आपला, बरोबर? कोणाचा आहे, माझाही असला तरी, है ना? काय करावं की जो पुढे भविष्यात चालेल, नाही का? इथून असती सुरुवात. आपण म्हणतो प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा वाढली, मग नेमका धंदा काय करायचा, है ना? हा सगळ्यांचा प्रश्न असतो. दुसरा प्रश्न असा आहे, पैसा आणायचा कुठून? सगळ्यात महत्वाचं आहे अर्थशास्त्र, है का नाही? पैशाचं सोंग कोणालाच करता येत नाही, बरोबर आहे की नाही? सगळ्यात मोठी अडचण इथून असते. आपल्याला शून्यातून विश्व निर्माण करायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं आहे अर्थशास्त्र, पैसा. आणि अलीकडच्या काळातले उद्योग असे आहेत, लाखो रुपये लागतात आणि सर्वसामान्य माणूस आणू शकत नाही, नाही का? तो इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. परंतु आम्हाला अशा गोष्टी पाहिजे की आम्ही शून्यातून सुद्धा टर्निंग पॉईंट केला पाहिजे, तुमचा स्वतःचा बिझनेस उभा राहिला पाहिजे, आहे का नाही? म्हणून आपला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की पैसा आणायचा कुठून. आणि तिसरा प्रश्न जो असतो आपला की एखादा व्यवसाय उभा केला तर त्याची मार्केटिंग कशी करायची, तो सेल कसा करायचा, तो विक्री कसा करायचा, आपला माल कोण घेईल, मग आपण तयार बी करायचं आणि मार्केटमध्ये घेऊन जायचं. मी महिला आहे, मग मी कशी जाऊ लोकांपर्यंत, लोक काय म्हणतील, इथून सुरुवात असते, नाही का? एखादा मुलगा बी असला, तो लाजाळू असला, नाही का, खूप चांगलं प्रोडक्ट तयार केलंय त्यांनी, परंतु त्याला जर ते मार्केटिंग नाही करता आलं तर चांगलं प्रोडक्ट असून सुद्धा काहीही उपयोगाचं नाही, है का नाही? आपल्याकडे जुनी माल होती. जुनी कोणती माल आहे की बोलणाऱ्यांच्या आंबाड्या विकल्या जातात, नाही बोलणाऱ्याचं गहू सुद्धा विकले जात नाहीये.
आंबाडे नाही बोलणाऱ्याचे गहू.
बरोबर आहे? ह्या छोट्या छोट्या गोष्टी प्रेरणा घेणार आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून आम्ही बोललं पाहिजे. मार्केटिंग कशी करायची हा महत्वाचा विषय आहे. तर ह्या तिन्ही प्रश्नाची उत्तरं मी या स्पीचमधून देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. जेव्हा आपण बँकेत जातो, बँकेत कर्ज मागण्यासाठी जातो उद्योग व्यवसायासाठी, तर बऱ्याचदा असं होतं, अनेकदा आपलं खातंच त्या बँकेत नसते, अकाउंट नसते, आणि त्या मॅनेजरला तिथल्या लोकांना म्हणतो मला कर्ज पाहिजे, है ना? ते लोक पहिल्यांदा विचारतात आमच्या बँकेत तुमचं खातं आहे का? आम्ही म्हणतो नाही. इथूनच आपली ती पत विचारात घेतात, तुमची पत काय, आमच्या बँकेत तुमचं खातंच नाही आणि मग तुम्हाला कर्ज द्यायचं, बरोबर आहे? म्हणून आपलं बँकांनी खातं असणं गरजेचं आहे. शिवाय बँक दुसरं काय पाहते की तुमचा व्यवसायातला टर्नओव्हर किती आहे, है की नाही? आता ज्याचं काहीच खरं नाही त्याचा टर्नओव्हर कुठून येईल? पण बँका पाहतात, ती एक टर्म्स आणि कंडिशन आहे, ते बघितल्याशिवाय बँका देत नाही. तिसरा मुद्दा की तुमचं बँकेला गहाणखत देण्यासाठी, मॉर्गेज देण्यासाठी, गहाण ठेवण्यासाठी तुमच्यापाशी काय आहे? ह्या आपल्या मनाला न पटणाऱ्या गोष्टी आहेत, परंतु बँका या चैनमधून गेल्याशिवाय आपल्याला सोडत नाही. का? आम्ही मुळातच आर्थिकदृष्ट्या शून्य आहे, तर आमच्याकडे प्रॉपर्टी कुठून येईल जे तुम्हाला आम्ही गहाण द्यावं, है ना? आमच्यासारखे बरेच जणांच्या घराचं PTR सुद्धा नाही, आम्ही नगरपालिकेच्या जागेत राहतो, नाही का? तर मग आम्ही तुम्हाला गहाण ठेवण्यासाठी द्यायचं काय? इथून सुरुवात आहे आमची. पण बँका काय म्हणतात, उद्या तुम्ही पैसे घेऊन पळून गेल्यास काय करायचं? कारण तो पैसा जनतेचा असतो. जनतेचा पैसा घेऊन एखादा कर्जदार त्या माल्यासारखा गेला विदेशात पळून, आहे का नाही? तर त्या बँकेला सिक्युरिटी काय आहे? म्हणून बँका काय पाहतात, तुमची सिक्युरिटी काय आहे, तुमच्याकडे प्रॉपर्टी काय आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे तर सिबिल, CIBIL, CIBIL. कोणाला माहिती आहे सिबिल काय असतं? सांगा बरं मला, हे सिबिल काय आहे? बँका आपलं सिबिल पाहतात,
सिव्हिल कोर्स म्हणजे आपला टर्नओव्हर,
बरोबर आहे? करेक्ट, सिबिल कोर्स, बरोबर
पैशाचा व्यवहार किती झाला.
बरोबर आहे. टर्नओव्हर पैशाचा व्यवहार किती झाला? आणखी कोणाला सांगता येईल या सिबिल संदर्भात? बँका तुम्हाला कर्ज मागाय गेल्या की तुमचं सिबिल पाहतात.
आपण आपण म्हणजे आपलं म्हणजे टर्नओव्हर म्हणजे आपण उलाढाल किती केली, म्हणजे उलाढाल केली आपल्या खात्यावर बाहेर गेले किती ना आपल्या खात्यावर बाहेरून आले किती, हे बँक पाहते.
यस, सांगा बरं. येस, बरोबर. येस, ठीक आहे, ओके. आणखी कोणाला काय सांगता येईल सिबिल मधलं सांगा.
तो माणूस व्यवहारात किती चोख आहे आणि दुसऱ्या अजून कुठल्या बँकांचं कर्ज त्याच्यावर आहे का, तो संपूर्ण.
Yes, good, correct. क्या बात है, बढ़िया, अभिनंदन. यस यस, बरोबर, correct. Thank you, thank you. Yes sir. खरं उत्तर तुम्ही सांगितलं की बँका आपलं बॅकग्राऊंड, तुम्ही यापूर्वी कुठलं कर्ज घेतलंय का, आहे का नाही, आणि ते घेतलं असेल तर व्यवस्थित फेडताय का, का किंवा कुठला एखादा हप्ता तुमचा थकलाय का, हे चेक करणारी गोष्ट म्हणजे सिबिल. हे सिबिल चेक करण्याचं काम सिबिल स्कोर्स करते.